कोण आला रे कोण आला? अरे वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? वंचित बहुजन आघाडीचा नेते बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नेते बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आला रे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नेते बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नेते ओवैसी साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा.
जय भीम, जय भीम, जय मल्हार, जय मल्हार, जय बजरंग, जय जय लहू. आज खऱ्या अर्थानं खरं तर या ज्या छत्राखाली आपण उभं राहिलेलो आहे हे खरं तर त्यांचाच आशीर्वाद आहे आज उभं राहिलो. तर आता आपल्याला हे सगळं आपण एका साईड आता काय असे गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता इथं भाषणाचा विचार नाही, जे बोल बोलले ते सगळं आपले वक्ते आणि नेते बोललेले आहेत. आता मला काय त्याच्यावरती बोलायचं नाही. आचारसंहिते काही कामं घेण्याची आपलं काही चर्चा करायची नाही. चर्चा एका गोष्टीसाठी करायचं, साहेबांनी एवढी मोठी जिम्मेदारी, एवढं मोठं विश्वास अनिल जाधव म्हणून हे तुमच्या सा तुमच्यावरती माझा सोपवलेला हा उमेदवार आहे. तर हा उमेदवार त्यांना साहेबांना विश्वास आहे की माझे कार्यकर्ते, माझे वंचित बहुजन आघाडीचे, माझे सगळे सर्व बहुजन समाजाचे कार्यकर्ते आणि जे काही नेते मंडळी असतील हे अनिल जाधवांना निवडून आणतील. पण नुसतं निवडणूक ही फक्त कुठंतरी आपलं मिरवायचा विषय नाही हा. हा खरं तर तुमचा आमचा आज वडार समाज असन, जय भीम समाज असन, मातंग समाज असेल, अनेक समाजाच्या या लोकांमध्ये मी एक वडार समाजाचा कार्यकर्ता, एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी त्या एक त्या देशाच्या ज्या मोठ्या हालचाली चालतात आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथं संविधान लिहून संविधान लिहून तिथं ठेवलेले आहे त्या संविधानाचं रक्षण करतात. पण संविधानाचं ते अक्षरशः रक्षण फक्त त्याला कुठंतरी कुंपण टाकलेलं आहे, पण त्याच्यावरती कुठं हालचाल त्यांनी केलेली नाही का वाचनावरती. तर याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काय विचारांसाठी मला बाळासाहेब आंबेडकरांनी आज लोकसभेला उमेदवार म्हणून माझी जाहीर केलेली आहे. तर मी तुमचं मनापासून एक विनंती करेन कळकळीची, आपल्यात गटबाजी किंवा कुठल्याही संघटना, कुठल्याही काही अनेक अनेक पॅन्थर कुठल्याही या असतील हे लांब ठेवा आणि समाज म्हणून एकत्र व्हा. या समाजाच्या आपल्या काही मतदान आज काही समोरची आता आपल्यासमोर मोठा दिग्गज अजून कोण उभे राहतील उमेदवार अजून जाहीर नाही, पण साहेबांनी एक वडार समाजाचं एक कार्यकर्ता छोटासा म्हणून जाहीर बी केलं. याला म्हणतात सगळ्यात मोठा हृदय आणि सगळ्यात मोठा मन. त्याच्यामुळं त्याच्यात मला कुठं काय ते काय करायचं नाही, फक्त करायचं तर आपल्या समाजासाठी करायचंय. या समाजासाठी फक्त मला एकदा संधी द्या. या संधीसाठी तुम्ही या संधीचं सोनं करील, कधीही आपल्या समाजाला कुठं कलंक लागणार नाही, हे मी तुम्हाला गवाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांच्या ह्याच्या खाली देतो. आणि फक्त आता काय जास्त पत्रकार परिषद नसल्यामुळे मी काय जास्त गोष्ट बोलत नाही. आता शहराध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, काही संघटक आहेत, काही सगळं प्रत्येक समाजाचे नेते, सगळं प्रत्येक समाजाचे नेते येऊन आपण हे उमेदवार जास्तीत जास्त मतांनी निवडून आणून, आता यांनी सांगितलं अनिल काही काळामध्ये अनिल नावाचे खासदार होते, आता दुसरे अनिल आले, ते अनिल वेगळे होते, ते वेगळे आणि मी अनिल जाधव वेगळा आहे. तर अनिल म्हणून परत तिकडे फिरसाल तिकडून दुसरीकडे जासाल, फक्त अनिल म्हणून एक वंचिताचा अनिल म्हणून लक्षात राहू द्या. यांना सगळ्या समाजाची कळकळ आहे. आता काही समाज आमचं प्रत्येक समाज प्रत्येक ठिकाणी आहे, पण आपण ज्यावेळेस कुठलंही सण असताना कुठलंही आपण एकत्र साजरे करतो, त्यात कुठलंही जातभेद आणत नाही. जरी कुठली मिरवणूक असेल तर आम्ही तिथे नाचतो किंवा का आमचं काही कार्यक्रम असेल तर तुम्ही येता, तर ह्याच्यामध्ये या फक्त विखुरलं गेलेलं या काही नेते मंडळींनी जातभेद केलेले, जात तिथं फक्त एकच आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले जात. त्याच्यामुळं सगळ्यांनी आपल्याला एक मनापासून माझ्याकडून कळकळीची विनंती आहे की जे वक्ते जे कुठल्याही पक्षाचे तुमच्या समोर येतील, काही आम्ही दाखवतो नाही, आम्ही सर बळी पडू नका. फक्त आपल्या शेवटची संधी आहे. बाळासाहेबांचं वय आज पासष्ट वय आहे, अजून पाच वर्षानंतर साहेब सत्तर वर्ष होतील. साहेबांची काय ताकद राहील का नाही, आणि साहेबांची विश्वास उडलं तर साहेब आपल्या समाजाकडे बघणार नाही, साहेब स्वतःकडे बघतील. म्हणून ही पाच वर्षात जर तुम्ही जर या साहेबांनी दिलेल्या उमेदवारती उमेदवारांवरती जर तुम्ही जर विश्वास टाकलात आणि तुम्ही जर निवडून दिलेत तर शंभर टक्के हा भार आपल्या महाराष्ट्राचा नाही तर भारताचा सगळ्यात मोठा विजय राहील. म्हणून हीच मला तुमच्याकडून कळकळीची विनंती आहे. आणि एवढ्या दोन गोष्टी बोलतो, फक्त विश्वास टाका आणि तुम्ही प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक आई बहिणी, दादा काका, प्रत्येकाने अनिल जाधव हा स्वतः मी उमेदवार म्हणून प्रत्येक घरोघरी काम करा. जरी कोणाला पोचता नाही आलं तर फेसबुक, व्हॉट्सअप, आज काही आपलं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कुठं पोचले नव्हते, पण स्क्रीनवरती येऊन आणि मोबाईलवरती येऊन व्हॉट्सअपवरती येऊन ते आज पंतप्रधान झालेले आहेत. आज आपण बघितलं की सर्जिकल स्ट्राईक झाली, किती किती गेलं आणि किती आपल्याला माहिती नाही, पण डायरेक्ट आकडे आले ते तीनशे चारशे सगळं हा फक्त ह्याच्यावरती आहे. फक्त एवढंच दोन गोष्टी बोलीन. आणि तुम्ही जेवढे जेवढं ताकदीने एकत्र याल, प्रत्येक समाजाचे ओबीसी साहेब असतील आज आपल्या पाठीचे आहेत, साहेब आपल्या पाठीचे, प्रत्येक जाती धर्माचे नेते आपल्या पाठीचे आहेत, त्यामुळे कुठं वळायची गरज नाही. एवढ्या दोन गोष्टी बोलतो आणि काय तुम्ही असाल काय सांगाल ते मला कधीही फोन करा, मी तुमच्यासाठी हजर आहे आणि आपल्या समाजासाठी मी हजर आहे, लक्षात ठेवा. एवढ्या दोन गोष्टी बोलतो.